नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कारले प्लॉटला शेवटची फवारणी घेणार आहोत. त्यामध्ये मार्शल पाचशे मिली व मोक्सामाईट सहाशे ग्रॅम ही आपण शेवटची फवारणी कारले प्लॉटला घेत आहोत. मार्शल पाचशे मिली टाकलं आहे व दुसऱ्या बकेटामध्ये मोक्सामाईट सहाशे ग्रॅम, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आज आपण कारले प्लॉटला शेवटची फवारणी घेत आहोत. दोन्ही औषधाचं कॉम्बिनेशन असं पहिल्यांदा दोन बकेटामध्ये विरघळवून घ्यायचं व आपण हे पूर्ण तीनशे लिटरच्या बॅलरमध्ये टाकून जिओ ट्रॅक्टरच्या साहाय्याने फवारणी घेणार आहोत. हा आपला Jio tractor S T B.
हम्म.
आत्ताच आपण कारल्या प्लॉटला फवारणी घेतली आहे. ही आपली कारल्या प्लॉटची दुसऱ्या बहारची सेटिंग सेटिंग भरपूर प्रमाणात झाली आहे, पण ह्या वर्षी आपल्याला वातावरणामध्ये साथ मिळाली नाही, त्यामुळे दुसऱ्या बहाराला माल आस ह्या क्वालिटीचा झाला, पण पिवळाही भरपूर झाला, त्यामुळे आपल्याला माल निघाला नाही. सेटिंग ह्या वर्षी थंडीचे भरपूर प्रमाण होते. की आपल्या दुसऱ्या बहाराची सेटिंग. आज आपण कारले प्लॉटला लास्टची फवारणी घेतली आहे. तर किती बी नाही नाही म्हणलं तरी एक टन तर हवाशीर माल निघन.